नमस्कार, मी श्रावणी अंगवलकर Vruttakosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. नवरात्र विशेष दिवस दुसरा. स्त्रीच्या वेदनांची अनुभूती त्यांच्या कवितेतून अनुभवता येते. अशा आपल्या काव्यात्मक शक्तीतून स्त्रीचे भावविश्व जगासमोर उलगडणाऱ्या कवयित्री अनुराधा पाटील. अनुराधा पाटील यांचा प्रवास पाहूयात. पाच एप्रिल एकोणीसशे त्रेपन्न रोजी जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पहूर गावात एका साध्या शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या अनुराधाताई. त्यांचं शिक्षण पहूरच्या आर टी लेले हायस्कूलमध्ये झालं. स्त्रीच्या भावविश्वात अनुभव त्यांनी आपल्या कवितेतून मांडले. त्यांच्या काव्यात्मक प्रवास पाहूयात. त्यांच्या काव्यसंग्रहात ती स्त्रीचे बालपण, तरुणपण, आईपण असे स्त्रीची सर्वच रूपे अनुभवायला मिळतात. स्त्रीने अनुभवलेली दुःख, संवेदना, पुरुषप्रधान व्यवस्थेतील स्त्री आणि तिच्या आयुष्यातील विदारकता त्यांच्या काव्यात हे परमसत्य समोर येते. त्यांचा काव्यसंग्रह म्हणजे भावना, संघर्ष आणि स्त्रीचं भावविश्व सांगणारा आशय स्पष्ट आणि परिणामकारी असा दिसून येतो. दिगंत एकोणीसशे एक्याऐंशी, एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे ब्याण्णवमधला काव्यसंग्रह, तरीही एकोणीसशे पंच्याऐंशी आणि एकोणीसशे सत्त्याण्णवमधील काव्यसंग्रह, दिवसेंदिवस एकोणीसशे ब्याण्णव आणि एकोणीसशे सत्त्याण्णवमधील काव्यसंग्रह, वाळूच्या पात्रात मांडलेला खेळ दोन हजार पाच रोजी प्रकाशित झालेला हा काव्यसंग्रह, कदाचित अजूनही दोन हजार सतरा जो रोजी प्रकाशित झालेला हा काव्यसंग्रह. त्यांच्या काव्यसंग्रहातील कविता म्हणजे स्त्री जीवनाचे एक कारुण्यमय संवेदन आपल्याला दिसून येते. आपण पुढील कवितेत हे जाणून घेऊयात. ही कविता वाळूच्या पात्रात मांडलेला खेळ यामधील आहे, पृष्ठ क्रमांक एकोणीस वीस. पण पुढं अबाधित राहिलं तिचं हे टिकली बांगडीचं चिमूटभर स्वातंत्र्य, की बाप, नवरा, मुलगा परंपराच्या या काटेरी कुंपणातच अडकून पडेल तिचा पदर. पोरी, उपलब्ध नसतं कधीच दुःखाला अर्थपूर्ण करणारं कुठलंच रसायन आणि आपले काळे पंख पसरून हे कवेत घेतं तुमचं उरलं सुरलं आकाश म्हणून जगण्याच्या अंगणाचं उलगडत न्यावं लागेल तुला. तुझ्या झुलत्या झोक्याच्या दोराला पडणारा पीळ आणि स्वीकाराच्या दिशेनंच मोजावं लागेल तुझ्या जमीन अस्मानातलं अफाट अंतर.
अनुराधा पाटील यांच्या चिंतनातून आलेली ही संवेदनशील कविता. अजून एक कविता पाहूयात. वाळूच्या पात्रात मांडलेला खेळ, पृष्ठ क्रमांक पंचवीस. पुरुष नावाची एक नवीन दहशत उरीपोटी घेऊन आयुष्यभरासाठी, पण डोळे असून पाहायचं नाही, कान असून ऐकायचं नाही, तोंड आहे म्हणून बोलायचं नाही. म्हणता म्हणताच शिकतो आपणही वारा येईल तशी पाठ द्यायला, उलट्या प्रवाहाच्या वाहत्या गंगेत हात धुवून घ्यायला, हाताला हात लावून मम म्हणायला. अशा त्यांच्या संवेदनशील कविता. प्रौढ साक्षरांसाठी त्यांची कथा नवसाला पावली डॉक्टरीण विशेष ठरते. त्यांच्या कविता फक्त मराठीतच नव्हे तर हिंदी, इंग्रजी, उर्दू, उडिया, पंजाबी, राजस्थानी आणि अगदी जपानी भाषेतही वाचल्या गेल्या. हिंदी अनुवाद दरअसल दोन हजार बारामध्ये निशिकांत ठकार यांनी केलेला आणि राजस्थानी अनुवाद दोन हजार अठरामध्ये विशेष गाजला. त्यांना मिळालेले पुरस्कार पाहूयात. त्यांच्या साहित्याला महाराष्ट्र ते अमेरिका असा पुरस्कारांचा बहुमान लाभला. दिगंतसाठी महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार एकोणीसशे अठ्ठ्या एक्क्याऐंशी साली, तरीहीसाठी नरहर कुरंदकर व कुसुमाग्रज काव्य पुरस्कार एकोणीसशे शहाऐंशी, महाराष्ट्र राज्य सरकारचा केशवसुत काव्य पुरस्कार एकोणीसशे त्र्याण्णव, कवी ना धो महानोर काव्य पुरस्कार एकोणीसशे त्र्याण्णव, महाराष्ट्र फाउंडेशन न्यूयॉर्कचा पुरस्कार एकोणीसशे चौऱ्याण्णव, संत जनाबाई वाङ्मय पुरस्कार दोन हजार एक, मराठी साहित्यभूषण दोन हजार दहा, बहिणाबाई गौ जीवन गौरव पुरस्कार दोन हजार अकरा, कविवर्य भा रा तांबे पुरस्कार दोन हजार तेरा, विंदा करंदीकर राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चौदा, रानगंध पुरस्कार दोन हजार अठरा, गोमंती काव्य पुरस्कार दोन हजार एकोणीस. आणि सर्वात महत्त्वाचा आणि शिखराचा मान म्हणजे दोन हजार एकोणीसचा सन्माननीय साहित्य अकादमी पुरस्कार.
शब्दांच्या आणि भावनेमध्ये काव्यात्मक जोडीने स्त्री भावनांच्या प्रत्येक धाग्याला कवितेच्या रूपाने गुंफलं. या नवरात्रीच्या तेजोमय प्रसंगी अनुराधा पाटील यांचं काव्य म्हणजेच शब्दरूपात प्रकटलेली नवरात्रीची दुसरी माळ. आजची ही नवरात्री विशेष मालिका आवडली असल्यास Vruttakosh या आमच्या यूट्यूब चॅनलला शेअर, लाईक आणि कमेंट नक्की करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.